नमस्कार. आज फलटणकरांसाठी आम्ही T V S I cube Naveen generation launch केलेलं आहे. अ, हे नवीन जनरेशनमध्ये कंपनीने एकशे पंचेचाळीस kilometre I D C range, म्हणजेच एकशे पंधरा किलोमीटर रिअल रेंज देणारी गाडी आणलेली आहे. ह्याच्यात नवीन ड्युअल टोन सीट, बीज कलरचा डॅशबोर्ड आणि बॅकरेस्ट ॲड केलेले आहे. ह्याच्यात नवीन दोन कलर्स इंट्रोड्यूस केलेले आहेत कंपनीने, स्टारलाइट ब्लू आणि मॅट कॉपर ब्रॉन्झ. तसेच ही गाडी एकशे पंचेचाळीस किलोमीटरची I D C range देते. ह्याच्यात तुम्हाला zero to eighty percent charge हे साडेचार तासात होते. तसेच ह्या गाडीत ॲलॉय व्हील्स, डिस्क ब्रेक, क ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे एकशे तेरा कनेक्टेड फीचर्स कंपनीने दिलेले आहेत. पूर्णपणे colour display, L E D settings, L E D light आणि बत्तीस लिटरची बूट स्पेस दिलेली आहे. ही क्लास लिडिंग बूट स्पेस आहे. ह्याच्यात तुम्ही दोन हेल्मेट सहित चार्जरचं स्टोरेज आहे. ह्या कंपनीला अ, आपण गाडी देताना पाच वर्ष एक्सटेंडेड वॉरंटी सत्तर हजार किलोमीटरपर्यंत देत आहे. ह्याच्या ऑन रोड प्राईस एक लाख एकोणचाळीस हजार रुपये आहे. तसेच ह्या गाडीसोबत ब- बरेच प्रकारचे कॅशबॅक ऑफर्स चालू असतात. ते कंपनी वेळोवेळी बदलत राहते. तसेच तुम्ही आमचे ग्राहक म्हणून ह्या सर्व ऑफर्सचा लाभ घ्यावा आणि अवश्य एकदा ही गाडी चालवून बघावी. ही तुम्हाला ई व्ही नाही तर तुमची नॉर्मलच स्कूटर, पण त्याच्यातच जास्त कम्फर्ट देणारी आहे. नॉर्मल स्कूटरपेक्षा जास्त दणकट आहे. त्यामुळे पेट्रोल गाडीपेक्षा ई व्ही गाडी तुम्ही प्रेफर करावी आणि ही गाडी एकदा टेस्ट राईड घेऊन बघा. तुमच्या मनात नक्कीच ही भरेल. धन्यवाद.